आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Eicher tempo चालकावर चाकूने हल्ला करून पसार झालेल्या कराड येथील तिघांना पाटण पोलिसांनी घेतलं ताब्यात. कोयना ते पाटण रोडवर अंडी विकून निघालेल्या आयशर टेम्पो चालकाला चाकूचा धाक दाखवून व त्याच्यावर चाकूने हल्ला करून त्यात जखमी करून एक लाख एक्क्याऐंशी हजार चारशे दहा रुपये तसेच दोन मोबाईल घेऊन पलायन करणाऱ्या कराड येथील तिघांना सध्या पाटण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सुलतान असलम मुजावर वय पंचवीस वर्ष, राहणार सोमवारपेठ कराड. मोहम्मद मीर परवेज वय चोवीस वर्ष, राहणार मुजावर कॉलनी कराड. अमन सलीम सय्यद वय पंचवीस वर्ष, राहणार सोमवारपेठ कराड या तिघांना सध्या ताब्यात घेण्यात आलंय. सदरची कामगिरी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कळूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, विजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी पाटण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.